ऐगिरी नंदिनी ऐगिरी नंदिनी नंदित मेदिनी विश्व विनोदिनी नंदिनुते, गिरिवर विंध्य शिरोधिनी वासिनी विष्णु विलासिनी जिष्णुनुते, भगवती हे शितिकंठ कुटुंबिनी भूरी कुटुंबिनी भूरी कृते, जय जय हे महिषासुर मर्दिनी रम्यक परदिनी शैलसुते, रम्यक परदिनी शैलसुते. नमस्कार, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण आहोत मुंबई इस्पितळामध्ये. आपल्या सोबत आहेत गायनॉकच्या senior doctor H O D doctor Suvarna Khadilkar. ताई नमस्कार, आपलं स्वागत आहे. आज महिला सबलीकरण सशक्तीकरण या संदर्भात आपली कार्यशाळा आयोजित करण्यात आलेली आहे आणि या कार्यशाळामध्ये ज्या ज्युनियर डॉक्टर्स आहेत, नर्सेस आहेत आणि अं, जो तुमचा स्टाफ आहे त्याला स्वसंरक्षणाबद्दल आणि अं, स्त्रीने स्वतःचं संरक्षण कसं करावं त्या संदर्भात ही कार्यशाळा होते. त्या कार्यशाळेबद्दल थोडं सांगा.
ही जी कार्यशाळा आहे ती आम्ही अ, दुसऱ्यांदा करत आहोत आणि त्यामध्ये आम्ही तरतरेची लेक्चर्स ठेवली आहेत, अ, जी अ, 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 महिलेनी आपलं स्वसंरक्षण कसं करावं, आपल्याला कुठल्याही आपल्या पार्टनर बरोबर जाताना आपल्याला कन्सेंट द्यायची असेल तर येस म्हणावं, नसेल तर नो म्हणावं, ह्या संबंधी पण एक लेक्चर होतं. आणि ह्याच्या व्यतिरिक्त अनेक ऍप्लिकेशन्स अवेलेबल आहेत, हेल्पलाईन अवेलेबल आहेत. ह्या सर्वाची माहिती आम्ही आज त्या प्रात्यक्षिकाद्वारे दाखवणार आहोत. आमची सेल्फ डिफेन्स टीम बोलावली आहे, पोलीस फोर्समधील इन्स्पेक्टर मॅडम जोशी बोलवले आहेत. हे सर्व ह्याविषयी आम्हाला माहिती देणार आहेत आणि त्यातून जर का असा काही प्रसंग घडला तर कशा रीतीने रिपोर्टिंग केलं पाहिजे, कशा रीतीने अ, त्या महिलेनी घरी नाही बसलं पाहिजे, ह्याविषयी माहिती आम्ही अ, या कार्यशाळेमध्ये देत आहोत.
ही संकल्पना नेमकी तुम्हाला कशी सुचली आणि त्याच्या पार्श्वभूमीवरती नेमकी अशी काय घटना घडली?
अ, घटना म्हणजे आता तर अ, अत्यंत म्हणजे एक महिना झाला नाही झाला एवढंच आपल्याला रिसेंटली कोलकाताचा हॉरिफिक इन्सिडेंट तर तुम्हाला दिसतोच आहे. अ, माझ्या अ, जेव्हा प्रेसिडेन्शियल इयर सुरू झालं त्यावेळेला मी माझी ही थीम अनाऊन्स केलीच होती की मी say no to war, that is say no to violence against women, ह्याच्यावर अनेक कार्यशाळा मी करणार आहे. आणि आमची नॅशनल स्तरावर सुद्धा ह्यावर एक कमिटी आहे, त्याद्वारे सुद्धा आमची ऑल ओव्हर इंडिया आम्ही हे कार्यक्रम करत असतो. आणि हा पर्टिक्युलर मुंबईमध्ये दुसरा कार्यक्रम आहे आणि तिसरा कार्यक्रम आम्ही जागतिक अ, महिला व्हायलन्स डेच्या दिवशीही करणार आहोत.
रुग्णांना सेवा देताना डॉक्टर्स आहेत, नर्सेस आहेत, त्यांना बऱ्याचदा नको त्या गोष्टीला सामोरं जावं लागतंय. मग अशा वेळेला तुमच्याकडून नेमकं काय मार्गदर्शन होतं?
अ, अशा वेळेला आता अ, महिला सब अ, अगदी म्हणजे तुम्ही म्हणाल महिला जास्त आहेत मेडिकल क्षेत्रामध्ये, सर्जरी करतो, ऑपरेशन थिएटर्स करतो, तिकडे एकमेकांच्या जवळ उभं राहून त्या पेशंटला आपण ट्रीटमेंट करतो. सो त्यावेळेला आम्ही बाकी कुठला विचार करत नाही, फक्त पेशंटची हेल्थ आणि तिचं सौर म्हणजे सुरक्षितता ह्याच्याविषयी विचार करत असतो. पण असं करताना जर कोणी एकमेकांच्या सहकारीशी, सहकारी महिलेशी जर गैरवर्तणूक केली तर तिने तिथल्या तिथे तिला त्यांना रिटॅलिएट केलं पाहिजे, तिथल्या तिथे बोलून आवाज उठवला पाहिजे आणि ना की पूर्ण बसून आपण मी नंतर बोलेन, मला लाज वाटते, मी नाही बोलणार, अशा तऱ्हेने करून चालणार नाहीये. आज speak up, let's talk, this is what the movement should be. आणि ही मुवमेंट नुसती मुंबई आणि भारत एवढीच नाहीये, तर आता देशभरामध्ये ही मुवमेंट झाली. देशभरामध्ये याचे खूप प्रतिसाद पडसाद उमटलेले आहेत कलकत्ता इन्सिडेंटचे. आणि त्याच्या आधीपासून आमची फिगो, that is म्हणजे इंटरनॅशनल जी गायनकोलॉजिस्टची संस्था आहे, त्याच्यामध्ये सुद्धा धीरा ही एक मुवमेंट आम्ही करत आहोत आणि ह्याच्यामध्ये सुद्धा विमेन्स व्हायलन्स ह्याविषयी अनेक कार्यशाळा आम्ही आयोजित करतो.
धन्यवाद. महिलांनी जागृत व्हायला हवंय. त्यांच्यावरती जर अन्याय किंवा अत्याचार कुठून जर होत असेल तर तात्काळ त्याविषयी त्यांनी आवाज उठवला पाहिजे. त्यांच्यासाठी सरकार, पोलीस यंत्रणा, प्रशासन सदैव तत्पर असतं. तक्रारी केल्याच्या नंतर त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी वृत्तपत्र, मीडियाही तेवढीच सक्षमतेने पुढे जात असते. स्त्री ही आज आपल्या समाजाची म्हणजेच या संपूर्ण जगाची अर्धी लोकसंख्या आहे. पन्नास टक्के अधिकार जगावर गाजवणाऱ्या या स्त्रीला पुरुषांकडूनच नव्हे तर कधी कधी स्त्रियांकडूनही नको त्या छळाला सामोरं जावं लागतं आणि या छळापासून सुटका करून घेण्यासाठी स्त्रीने नकार देण्यासाठी पुढे यायला पाहिजे. तिच्यावरती जर काही अन्याय झाला, अत्याचार झाला, लैंगिक अत्याचार होत असेल तर तिने ते रोखण्याकरिता आवाज उठवला पाहिजे. तोच महत्वाचा संदेश नवरात्रच्या पार्श्वभूमीवरती या मुंबई इस्पितळात दिला जातोय आणि नक्कीच याचं स्वागत व्हायला हवं. येणाऱ्या या नवरात्रामध्ये ज्या महिला डॉक्टर आहेत, ज्या धन्वंतरी म्हणून आपण दिवाळीला त्यांचं पूजन अर्चन करत असतो, त्या महिषासुराचं वध करत ज्याप्रमाणे शरीरामध्ये शिरलेला रोग, आजार, जीवाणू, किटाणू यांचा नाश करणाऱ्या या एक प्रकारच्या आदिशक्तीच आहेत आणि त्या स्वतः स्वतःच्या संरक्षणासोबतच अन्य कर्मचाऱ्यांच्या संरक्षणाची धुरा यशस्वीपणे वाहण्यास तत्पर झालेल्या आहेत. पाहू येत्या काही दिवसात या संदर्भात आपल्याला निकाल हाती येईलच. मुंबई इस्पितळ येथून दिनेश मराठे, मुंबई. धन्यवाद.